अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आज आपण अ, उन्हाळा टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर अ, आज आपण माहिती बघणार आहे ती फंगी कॅचविषयी. तर अ, शेतकरी मित्रांनो, फंगी कॅच हे एकदम उत्कृष्ट असं प्रॉडक्ट आहे. हे बायोलॉजिकल फंगीसाईड आहे. बायो फंगीसाईड असल्यामुळे आपल्याला उन्हाळ्यातील जो टोमॅटोचा प्लॉट असेल, टरबूज, खरबूज या सर्वच प्लॉटला अत्यंत उत्कृष्ट असं काम करतं. तर फंगी कॅच हे अ, व्हायरसला काम करतं. मेन म्हणजे व्हायरस, चुरडा मुरडा, त्यानंतर कोकडा बोकडा, अ, त्यानंतर गळ कुज, डावणी, भुरी, करपा, अ, या अशा अनेक रो- अ, ज्या बुरशीजन्य रोग आहे त्यावरती काम करतं. त्यानंतर डाळिंबावरील तेल्या रोगाला सुद्धा चालतं. इ- इतके सुंदर असे रिझल्ट आहे जे तेले आणि प्लेग, डाळिंबाला तेले आणि प्लेगला चालतं. इतके सुंदर असे रिझल्ट आहे. बायोलॉजिकल असल्यामुळे अ, याचे उन्हाळ्यामधील जो प्लॉट आहे, टोमॅटो वगैरे असेल, अ, टरबूज, खरबूज, तर या प्लॉटला साईड इफेक्ट्स वगैरे काही होत नाही. व्हायरस रिकवर करण्यासाठी एक नंबर काम करतं. तर फंगी कॅचचा वापर करताना आपल्याला अ, दोनशे लिटर पाण्याला अ, पाचशे एम एल फंगी कॅचचा वापर करायचा आहे. कॉम्बिनेशनला आपण इतर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक किंवा पोषक टॉनिक वगैरे पण घेऊ शकता. अ, पाचशे एम एलचं प्रमाण दोनशे लिटर पाण्याला आहे. अ, ही पाचशे एम एलचीच पॅकिंग आहे. तर एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट आहे. शेतकरी बंधूंनो, अ, उन्हाळ्यामधील जितके प्लॉटला तुम्ही बायोलॉजिकल प्रॉडक्ट्स वापरशाल तितका रिझल्ट सुंदर येणार आहे. तर आज आपण अ, ह्या टोमॅटो प्लॉटला फंगी कॅच देतो आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, निश्चित फंगी कॅचचा वापर करा. आपण स्क्रीनवरती एक नंबर देतो आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही या फंगी कॅच या बायो फंगीसाईडचा फंगीसाईडचं तुम्ही ऑर्डर करू शकता, घरपोच मागवू शकता. धन्यवाद.